पठाडे कुटुंब देवदर्शनासाठी तुळजापूर येथे आल्यानंतर गाडीमधील वायरिंग स्पार्क होऊन पेट्रोल गाडी असल्यामुळे गाडीला आग लागल्याची घटना आज दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास तुळजापूर शहरातील कार पार्किंग येथे सदर घटना घडली. सदर आग लागल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येने जमा होऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत होते. पाणी विक्रेते टँकर व काही वेळाने अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली व आग आटोक्यात आणली. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून गाडीचे मात्र नुकसान झाले आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार गणेश पठाडे, राहणार नीलगव्हाण, तालुका माजलगाव, जिल्हा नाशिक, हे आपल्या कुटुंबासोबत श्री आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी स्वतःची स्विफ्ट गाडी क्रमांक MH 41 BL 9471 या गाडीने तुळजापूर येथे आले होते. तुळजापूर येथे आल्यानंतर घाटशीळ रोड कार पार्किंग येथे दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास स्विफ्ट गाडी ही गरम झाली असल्यामुळे गाडीमधील वायरिंग स्पार्क झाल्यामुळे प्रचंड आग लागली. पाहता पाहता आगीने गाडीला पेट घेतल्यामुळे नागरिकासह भाविक यांची गर्दी झाली. स्थानिक नागरिकांनी तत्काळीत अग्निशामक दल व सदर घटनेची माहिती दिल्यानंतर शहरातील पाणी विक्रेते टमटम व अग्निशामक दलाने सदर आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. पठाडे कुटुंब हे आपल्या कुटुंबासह दोन पुरुष, दोन महिला व लहान मूल असे देवदर्शनासाठी आले होते. याबाबत सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर यांच्या आदेशावरून तत्काळीत पोलीस हवालदार अरुण शिरगिरे हे घटनास्थळी दाखल झाले आहे. सुदैवाने पठाडे कुटुंब हे सुखरूप आहे. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज.